नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर खूप विचार केला काय भाजी बनवायची आणि ऑफिसवरून येताना आज मी भेंडीची भाजी घेऊन आलेली, तर म्हटलं चला तर आज भेंडीची भाजीच बनवूयात आपण. तर चला दोनच मिनिटात फक्त भेंडीची भाजी रेडी होते. सो ज्यांना कोणा स्वयंपाकाचा कंटाळा येतो तर दोन मिनिटात तुम्ही पण बघू शकता मी भाजी कशी बनवते. तर चला बघूयात. तर आता पहिल्यांदा तव्यात तेल टाकून घेऊयात आपण. थोडंसंच तेल टाकायचं, जास्त तेल टाकायची गरज नाहीये, कारण भेंडी तुम्हाला फक्त शालो फ्राय करायची आहे. तर जसं तेल तापेल आपण त्याच्यात छानशी लसूण, कढीपत्ता आणि मिरची आणि कोथिंबीर एवढंच टाकून घ्यायचंय आणि मग नंतर लास्टला तुम्हाला भेंडी टाकायची आहे. तर आता तेल तापलेलं आहे, तर आपण थोडेसे जिरे टाकायचे, थोडेसे टाकायचे, जास्त नाही टाकायचे. तर बघा, बघू शकता जिरे छान असं जिऱ्याचा तडका द्यायचा आहे त्याला. Then त्याच्यानंतर ना तुम्हाला एकदम बारीक अशी जी लसूण अशी चिरून घ्यायची आणि ती टाकायची. येस, झाला. तर आता लसूण आपण लालसर अशी भाजून घेतली आहे, त्याच्यामध्ये लगेच तुम्हाला अशा मोठ्या मिरच्या टाकायच्या आहेत, जेणेकरून त्या खाताना तुमच्या तोंडात येणार नाहीत. आणि थोडंसं दूर राहायचं आहे कारण ते उडतं. Then त्याच्यातच लगेच तुम्हाला कढीपत्ता टाकायचा आहे, थोडंसं लांबच राहायचंय. गॅस कमी करा. Then आता सगळ्यात मेन म्हणजे हळद, थोडीशी हलकीशी हळद टाकायची आहे आणि थोडंसं लाल तिखट. Then तुम्हाला टाकायचंय थोडंसं मीठ. तर मी हे सगळं तव्यात टाकून घेतलेलं आहे आणि आता येते तुमची भेंडी जी तुम्ही भाजून घेतलेली आहे. मी सगळी भेंडी याच्यामध्ये टाकून घेतलेली आहे. आता ती फक्त नॉर्मल अशी तुम्हाला परतून घ्यायची आहे. तर परतून घेतल्यानंतर वरून थोडीशी अशी कोथिंबीर, म्हणजे कोथिंबीर पण छानशी अशी त्याच्यामध्ये मिक्स होईल. तर बघू शकता छान असं सगळं मिक्स झालेलं आहे याच्यामध्ये. तर आता तुम्हाला फक्त तिला थोडंसं वाफवून घ्यायचंय. सो मी हे झाकण ठेवते त्याच्यामध्ये, जेणेकरून ते छानसं असं वाफवलं जाईल. तर आपण बघूयात. बघा छान अशी भेंडी रेडी झालेली आहे, बघा बघू शकता. तर खरंच खूप टेस्टी लागते आणि तुम्ही पण नक्की ट्राय करा. तर तुम्ही भाजी सो सॉरी भाकरी सोबत किंवा चपाती सोबत एन्जॉय करू शकता. खरंच खूप टेस्टी लागते. नक्की तुम्ही ट्राय करा आणि मला सांगा तुम्हाला कशी वाटली, आवडली की नाही आवडली. Thank you so much.